Renuka Arts निर्मित Sparsh Drukshravya Diwali Ank दोन हजार पंचवीस, विभाग laghukatha. मी Manisha Limaye. माझ्या लघुकथेचं नाव आहे मर्मबंधातली ठेव. मर्मबंधातली ठेव. वेद, वेद कुठेस? सुनंदानी कॉलेजमधून आल्या आल्या विचारलं. सासूबाई, वेद कुठे आहे? अगं असेल इथेच बाहेर अंगणात खेळत. त्यांनी मोठ्याने हाक मारली, अरे वेदा. आजीनी हाक दिल्याबरोबर आलो आलो आजी, आलो आलो. मातीनं भरलेले हात घेऊन वेद धावत आला. तोंडाला कपड्यानं माती लागलेलं त्याचं रूप पाहून सुनंदा ओरडलीच, ए मूर्खा, अरे चिखलात म्हशीसारखा लोळलायस की काय? नाही ए, आई, मी ना मी ना आज मातीचे गणपती बनवलाय, दाखवू? सुनंदानी एक धपाटा पाठीत घातला. नालायका, तुला हजारदा सांगितलंय मातीत खेळायचं नाही, नीट राहायचं, अभ्यास करायचा. पण तू आणि सासूबाई तुम्ही त्याचे फारच लाड करता हं. दिवसेंदिवस तो अति लाडाने बिघडत चाललाय. सुनंदानी चिडचिड केली. आजी काहीच बोलल्या नाही. त्यांनी वेदला बोलावून त्याचा शर्ट बदलून दिला, हातपाय धुवून दिले. पाच वर्षाचा मातीने भरलेला वेद, त्याच्याकडे पाहून आजी कौतुकाने पुटपुटल्या, माझा कान्हा आहे गं बाई हा. हे असं रोजच चालायचं. बाबा आले की ओरडायचे, आई रागवायची आणि आजी त्याचे लाड करायची. त्याच्याकडे प्रत्येकजण वेगळ्या नजरेने बघायचे, कोणी कौतुकानं, कोणी नैराश्येनं. त्यामुळे तो सदा भांबावलेलाच असायचा. अभ्यासात असा तसाच, पण इतर गोष्टींमध्ये त्याचं लक्ष खूप असायचं. जसा जसा मोठा होऊ लागला त्याचे छंद आकार घेऊ लागले. वेदचं ड्रॉइंग खूप छान होतं. त्याच्या शाळेत त्याच्या कलागुणांना खूप वाव होता. शाळेत गणपती बनवण्याची दरवर्षी स्पर्धा होत असे. त्यात ह्याची मूर्ती सर्वात सुबक असायची. तिरपुडे सरांचा अगदी लाडका होता तो. पण त्याचे आई-बाबा मात्र असंतुष्ट होते. त्यांना सतत काळजी वाटायची, हा काय करेल आयुष्यात कळत नाही. प्रत्येकच आईबाबांना आपला मुलगा डॉक्टर किंवा इंजिनियरच व्हावा असं वाटत असतं. खरं तर आपण आपल्या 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 अपत्याला कशात रुची आहे, तो काय चांगलं करू शकतो हे पाहून त्याच्या कुवतीप्रमाणे व त्याच्या आवडीप्रमाणे त्याला कोर्स द्यायला पाहिजे. पण आजकाल मुलांच्या आवडीनिवडीचा कधीच विचार होत नाही ना. आई वडील मोठमोठी स्वप्न पाहतात आणि मुलांवरती पूर्ण करण्याचं दडपण आणतात.
बारावीला असताना आजी वारली. शेवटच्या क्षणी तिथं वेदनाच्या तोंड तोंडावरून हात फिरवला आणि म्हणाली, सुखी रहा बाळा, असं म्हणून तिने डोळे मिटले. आजीचा तो शेवटचा Sparsh, त्यातली माया आणि वात्सल्य वेदच्या हृदयात कायम घर करून गेली. बारावीला चांगले मार्क पर्सेंटेज न मिळाल्यामुळे वेदला हव्या त्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळाली नाही. तिरपुडे सरांच्या सांगण्यावरून शेवटी बाबांनी त्याला पुण्याला एका छंद मंदिरात ॲडमिशन करून दिली. ती मात्र त्याचं ड्रॉइंग आणि मूर्ती कौशल्य पाहून मिळाली. तिथे त्याच्यातलं कौशल्य आणि मेहनत यामुळे त्याचे खूपच कौतुक झालं. गणपतीच्या दिवसात पुण्यातला उत्साह आणि उत्सव पाहण्यासारखा असतो. गणपती उत्सवात गणपतीच्या मूर्ती आणि नवरात्रात देवीच्या मूर्तीची तो ऑर्डर घेऊ लागला. पुण्यातले सर्व ओळखीचे लोक त्याच्याकडूनच मूर्ती घेत. तसेच रांगोळीने निसर्गाची दृश्य, देवी देवता किंवा व्यक्तींचे चेहरे काढण्यात तर त्याचा हातखंडाच होता. आर्ट गॅलरीतर्फे एक एक्झिबिशन घेण्यात आलं होतं. त्यात अनेक कलाकारांनी आपापली कला सादर केली होती. वेदनी एक मूर्ती प्रदर्शनात ठेवली होती. आजीला बिलगून नातू उभा आहे आणि आजीचा प्रेमळ हात त्याचा चेहरा गोंजारीत आहे. नातवाच्या साऱ्या भावना आणि आजीबद्दलचं प्रेम आणि आजीचं वात्सल्य त्या मूर्तीच्या डोळ्यात पुरेपूर उतरलं होतं. इतर सर्व कलाकारांच्या कलाकृतीवर किमतीच्या चिठ्ठ्या होत्या. फक्त ही एकच मूर्ती अशी होती ज्यावर किंमत लिहिली नव्हती. कार्यक्रमाच्या उद्घाटनाला आलेले डॉक्टर फणसाळकर जेव्हा त्या मूर्तीपाशी आले तेव्हा ती मूर्ती पाहून चकित झाले. त्यांनी मूर्तिकाराचं नाव विचारलं आणि मूर्तीची किंमत विचारायला दुसऱ्या दिवशी घरी भेटण्याकरता बोलावलं. वेद, तुझ्या आजी आणि नातू मूर्तीची किंमत काय रे? मला हवी आहे ती मूर्ती. वेद एक अक्षर बोलला नाही. फणसाळकरांनी पुन्हा विचारलं, अरे किती किंमत असली तरी मी द्यायला तयार आहे. वेद एकच वाक्य बोलला, प्लीज माफ करा सर, मला ती मूर्ती विकण्यासाठी नाही. फणसाळकरांना जाणवलं, त्याच्या डोळ्यात पाणी थरारलेलं होतं. सर, ती मूर्ती माझ्या हृदयातली माझ्या आजीची छबी आहे, तिच्या आठवणींची ठेव आहे. त्यामुळे हृदयाची भावना हृदयाला कळली. फणसाळकरांनी त्याच्या पाठीवर हात फिरवला आणि म्हणाले, बाळा, तुझ्या भावना मला कळल्या, ठीक आहे, पण मलाही तुला काही द्यायचं आहे. आपल्या शर्टचं सोन्याचं बटण काढून त्याच्या हातात देत ते म्हणाले, आजीच्या आशीर्वादानं तू खूप मोठा कलाकार झालायस, आपल्या आईवडिलांचं नावही उंचावलंयस आणि माझ्याकडून ही घे.
बघ, हे घे बक्षीस, आशीर्वाद आहे माझा. असाच भावना जप आणि खूप मोठा हो. वेदनं वाकून त्यांना नमस्कार केला. त्यांच्या पायावर वेदच्या डोळ्यातून दोन अश्रू ओघळले. धन्यवाद.